अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा एक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वटपौर्णिमा याच्या संबंधित कथा जी आहे ती कुठली आहे. तुम्हाला माहिती आहे, आता येत्या पंधरा तारखेला, पंधरा नाही चौदा तारखेला, चौदा जून दोन हजार बावीस या दिवशी वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेचा जो दिवस असतो ह्या आपल्या सवाशिनींसाठी खूप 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 महत्त्वाचा दिवस असतो, कारण ह्या दिवशी आपण आपल्या पतिदेवांसाठी उपवास करतो, त्यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. पण त्या मागचा मागच्या ज्या गोष्टी आहेत ही आपण का करतो, ह्याची कथा काय आहे आणि ह्याचबद्दल ह्याच्याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत की आपण ही कशामुळे करतो, कोणत्या कोणत्या गोष्टी त्याच्या मागच्या आहेत, यावर सगळ्यांवर मी लवकरच व्हिडिओ तुमच्यासाठी रोज घेऊन येणार आहे आणि ते नक्कीच तुम्ही बघावं अशी माझी प्रार्थना आहे. आणि त्या व्हिडिओज तुमच्याकडे लवकर लवकरात यावे त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब केलं की त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे येते व्हिडिओज जे आहेत त्याची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच मिळेल. तर चला आजच्या आपण व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे वटपौर्णिमेची कथा जी आहे ती आपण बघूयात की ती नक्की कोणती आहे. तर अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा द्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदांना सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाच्या मृत्यू वानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घे घरी त्याला घेऊन घरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट हा धरलाच. अखेर कंटाळून यमाने पती सोडून दिला. तिला तीन वर मागण्यास सांगितले.
सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले, तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्रीची पूजा करतात. तर हा जो व्रत आहे तो आपल्या सर्व महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्याचबरोबर यामध्ये ह्या वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर त्याच्याशी निगडीत काहीतरी गोष्टी ज्या असतात त्या काय आहे, त्याचबरोबर वटसावित्रीची अमावस्या आणि त्याचबरोबर पौर्णिमा ह्या कशा वेगळ्या वेगळ्या आहे, या सर्वांवर लवकरच तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि असेच व्हिडिओ आपले बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.